महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत G C C T B C शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार पंचवीस ही उद्यापासून म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीसपासून आयोजित करण्यात आली होती. तर या संदर्भात पाहू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आज जारी करण्यात आली आहे. नवीन जे सूचनापत्रक आहे या सूचनापत्रकानुसार पाहू शकता सर्व शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे यांच्यासाठी हे जाहीर करण्यात आलं आहे. शासकीय संगणक टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा G C C T B C जून दोन हजार पंचवीस वीस जून दोन हजार पंचवीस रोजीची परीक्षा तात्पुरती पुढे ढकलल्याबाबतचा हा विषय आहे. संदर्भ पाहू शकता परीक्षा परिषदेस विविध संस्थाचालक व विद्यार्थी यांचे ईमेल प्राप्त झाले आहेत. यानुसार उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत शासकीय संगणक टायपिंग प्रमाणपत्र परीक्षा जून दोन हजार पंचवीस अठरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये इंग्रजी तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट विषयांच्या परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये पुणे शहर पिंपरी चिंचवड येथे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी आषाढीवारी पाहू शकता पालखीचे आगमन जे आहे हे होणार असल्याचे विविध संस्थाचालकांनी व विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे मार्ग बदलल्याने पाहू शकता वाहतूक कोंडी होऊन परीक्षा केंद्रांवर वेळेवर पोहोचणे शक्य होत नसल्याने परीक्षा पुढे ढकलल्याबाबतची ईमेलद्वारे विनंती केलेली आहे. तर या संदर्भात पाहू शकता पुणे शहर व पिंपरी चिंचवड या येथील जी परीक्षा केंद्र आहेत यांच्यासाठी दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजीची शासकीय संगणक प्रमाणपत्र टायपिंग प्रमाणपत्र परीक्षा जी आहे ही तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात येत आहे. तसेच सुधारित जी तारीख आहे ही आपणास कळवण्यात येईल. तर पाहू शकता फक्त वीस जूनसाठीची हे बदल करण्यात आले आहेत आणि तेचबरोबर पाहू शकता फक्त पि पि पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी जी परीक्षा केंद्र आहेत त्यांच्यासाठीच फक्त वीस जूनची जी परीक्षा आहे ही पुढे ढकलण्यात आली आहे. बाकीच्या ठिकाणासाठीच्या परीक्षा केंद्रांसाठी कोणताही बदल नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता यामध्ये वीस जून नंतरच्या ज्या परीक्षा आहेत एकवीस बावीस तेवीस चोवीसला ज्या असतील यामध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा कोणताच बदल नाही आहे. तर या पद्धतीने हे सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. वीस जूनची जी परीक्षा आहे संगणक टायपिंग परीक्षा G C C T B C ही पुढे ढकलण्यात आली आहे फक्त पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड येथील परीक्षा केंद्रांसाठीची. यानंतर सुधारित जे वेळापत्रक आहे वीस जूनसाठीचं हे लवकरच त्या उमेदवारांना जाहीर केलं जाईल. आणि ह्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.